नमस्कार मित्रांनो, मराठी, हिंदी तसेच साऊथ चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या अभिनयाने मोठा पडदा गाजवून सोडणारे अभिनेता म्हणजे sachin khedekar हे आहेत. sachin khedekar यांनी आजवर मराठी, हिंदी तसेच साऊथ चित्रपटसृष्टीमध्ये अनेक वैविध्यपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. sachin khedekar यांचा मराठीमधला मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, चिमणी पाखरं हा चित्रपट प्रचंड गाजला होता. त्याचप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावरील चित्रपटही त्यांचा प्रचंड गाजला होता. त्याचबरोबर अनेक चित्रपटात त्यांनी वडीलधाऱ्या अभिनेत्याची भूमिका देखील साकारलेली आहे. तेरे नाम या चित्रपटामध्ये सलमान खानच्या मोठ्या भावाची भूमिका अतिशय जबरदस्तरित्या त्यांनी साकारली होती. आज आपण त्यांच्या पत्नीविषयी या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. sachin khedekar यांनी काही वर्षापूर्वीच म्हणजे 1993ला जल्पा यांच्याबरोबर लग्न केले आहे. लग्नानंतर दोघेही आपल्या संसारामध्ये रमून गेले. जल्पा या कलाविश्वापासून लांब असून त्या अनेक वेळा sachin khedekar यांना मदत देखील करत असतात. जल्पा या एक स्वतंत्र व्यावसायिक आहेत. जल्पा या एक मोठ्या फिजिओथेरपिस्ट असून त्यांची एक स्वतःची वेगळी अशी ओळख आहे. sachin khedekar व जल्पा खेडेकर यांना दोन मुलं असून त्या मुलांची नावे सोहम आणि अर्चित अशी आहेत. sachin khedekar यांचा मोठा मुलगा सोहम हा कॅलिफोर्निया येथे राहतो. कॅलिफोर्निया येथे त्याने एका मोठ्या विद्यापीठातून संगणकशास्त्रामध्ये शिक्षण घेतले आहे. सोहम हा सध्या मेटा या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत आहे. तर sachin khedekar यांचा लहान मुलगा अर्चित हा सध्या शिक्षण घेत आहे. मित्रांनो, sachin khedekar यांचा तुम्हाला कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. sachin khedekar यांची फॅमिली तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.